लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती तामसा पोलीस स्टेशन अंतर्गत साजरी झाली. कशा प्रकारे झाली?
आज दिनांक 31/10/2025 आज भारताचे लोहपुरुष म्हणून ज्यांची उपाधी आहे असे सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यादरम्यान भारतामधील एकीकरणाला खूप मोठे योगदान दिलेले आहे आणि ज्यांना कणखर नेतृत्व आणि दृढ निश्चय असे नेतृत्व ज्यांनी केले त्यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने आम्ही देखील तामसा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हदगाव रोडवरील वडगाव या ठिकाणचा पेट्रोल पंप या दरम्यान सर्वांनी एकता दौडचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर एकता दौडमध्ये पोलीस स्टेशन तामसा शहरातील सर्व अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे तामसा शहरातील पत्रकार बांधव, सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक, नवयुवक असे सहभागी झाले.